मान्य दादा आनंद म्हणून आणि जंतोषामध्ये झाला छत्रपती शिवरायांनी जो काही इतिहास आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे आणि त्याच विचारांवर चालणारे आम्ही सगळेजण मावळे आहोत आणि प्रत्येक पिढीला हा इतिहास कळला पाहिजे आमच्या दादांचं जे काही हिंदुत्वाच्या संदर्भात काम आहे गौरक्षणासंदर्भात काम आहे लव जिहाद संदर्भात जे काम आहे त्या सगळ्या गोष्टीला सरकार म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत अशाच हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना नेत्यांना संरक्षण देणं हे आमच्या भगवादारी सरकारचं काम आहे कर्तव्य आहे आणि म्हणून तो संदेश त्यांच्यापर्यंत पोचावा ह्यामुळे मी आवर्जून इथे येऊन त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे राणी साहेब भाग्य सरकार स्थापन झालेलं आहे परंतु गोरक्षकांवर अजूनही मोठं षडयंत्र चालू आहे गुन्हे दाखल होत आहेत तर मग पुढे काय करायचं ते तुम्ही अनुभव घ्या शेवटी आम्ही सगळेजण सरकार म्हणून इथे बसलेलो आहे त्या त्या गुन्ह्याची चुकीच्या पद्धतीने कुठल्याही गौरक्षकाला टार्गेट केलं जाईल कारण का मुळामध्ये एक लक्षात घ्या आपल्या राज्यामध्ये गोहत्याबंदी कायदा लागू आहे जी आर निघालेला आहे देवेंद्रजी जेव्हा दोन हजार चौदा ते एकोणीसपर्यंत मुख्यमंत्री होते तेव्हाच तो कायदा आलेला आहे म्हणून जो बेकायदेशीर काम आमच्या राज्यामध्ये करत असेल त्याच्यावर कडक भूमी कडक कारवाई होणारच आणि जे हे बेकायदेशीर कामामध्ये त्या संबंधित जिहार मदत करत असतील त्या लोकांना शासन एक शेवटचा प्रश्न आहे सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये तबलिकी जमात करणं अनेक ठिकाणी मरकजचे आयोजन करणं तिथे मीडियाला अलाउड नाही तिथे कुठला कॅमेरा नाही कुठली परवानगी हिरव्या काही कार्यक्रम असतील त्याची माहिती तुम्ही आम्हाला द्या ते दोन पायावर परत त्या कार्यक्रमातून बाहेर निघणार नाही एवढी काळजी आमचं सरकार आम्ही निश्चित पद्धतीने घेईल कारण का अशा ह्या जमाती या त्या त्या, त्या देशामध्ये दे वातावरण खराब करण्याच काम करतात त्या गोष्टी आमच्या महाराष्ट्रामध्ये खपून घेणार नाही